मंडळी, बाजारात सुगड खरेदी करून झाल्यानंतर तिथेच त्याची हळदी कुंकू आणि तीळ तांदूळ वाहून पूजा करायची. घरी आणल्यानंतर हे सुगड व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर त्याची हळदी कुंकू, त्यानंतर अक्षता आणि तीळ घालून पूजा करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत. भाज्यांमध्ये गाजर, वांगी, हरभरा, पावटा, बोरं, ऊस, गव्हाच्या ओंब्या, त्यासोबतच ज्वारीचं कणीस या सगळ्या भाज्या छोटे छोटे तुकडे करून घ्यायच्या आणि या सुगडमध्ये भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे भरून घेतलेले सुगड देवासमोर ठेवायचे आहे. यामध्येच तुम्ही फुलंसुद्धा वाहू शकता. काही लोक Bhogi च्या दिवशी सुगडची पूजा करतात तर काही लोक Makar Sankranti च्या दिवशी पूजा करतात. आम्ही Bhogi च्या दिवशी सुगड पूजून घेतो. त्याला बाजरीची भाकरी आणि Bhogi च्या भाजीचा म्हणजेच खेंगटचा नैवेद्यसुद्धा दाखवतो. Sankranti च्या दिवशी यामधलं एक सुगड घेऊन तुळशीला ओसायचं. त्यानंतर मंदिरामध्ये देवाला सुद्धा जाताना तिथं सुगड घेऊन जायचं, देवाला ओसायचं, सुवासिनींना ओसायचं आणि मग हळदी कुंकू द्यायचं.